माऊली साडी होलसेल टेक्सटाईल मार्केट अँड रेडीमेडचे उद्घाटन. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, या उक्तीप्रमाणे काही वर्षांपूर्वी नांदूर गावातील दशरथ बहिरू दिंडे यांनी लाखलगाव या ठिकाणी माऊली साडी होलसेल टेक्सटाईल दालनाची सुरुवात केली होती. ग्राहकांचे समाधान आणि वाढता प्रतिसाद यामुळे दशरथ दिंडे यांनी लाखलगाव या ठिकाणी माऊली साडी होलसेल टेक्सटाईल मार्केट अँड रेडीमेडच्या दुसऱ्या शाखेची सुरुवात केली आहे. वस्त्र ही मान. नाशिक जिल्ह्यातील रामाचे लाखलगाव येथे माऊली साडी होलसेल टेक्सटाईल मार्केट अँड रेडीमेड भव्य उद्घाटन सोहळा सोमवारी पार पडला. श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज तसेच हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या हस्ते या भव्य दुकानाचा शुभारंभ पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडला.
ॐ स्वस्ति विनायक प्रियाणि कुर्वन्तु नः। ॐ त्वां गन्धर्वा समर्पयामि प्रार्थना पूर्वकं।
स्वाहा। ॐ अपानाय स्वाहा। ॐ व्यानाय स्वाहा। ॐ दानाय स्वाहा। ॐ समानाय स्वाहा। ॐ नमः। अग्निं दूतं पुरोदधे अव्यवाहमुपब्रुवे देवावासा जयादिय स्वाहा। स्वाहा। इदं निवेशयन्नमृतं मृतं च हिरण्येन सवितारतेन देवो जातिभुवनानि पश्यन्नो। ॐ पूर्णादर्विपरापत सुपूर्णा पुनरापत वसुदेव विक्रीणावहा एकमूर्जघोषसकरो पूर्णाहुत्यै नमः। ध्यायामि। गन्धाक्षतपुष्पाणि मङ्गलद्रव्याणि समर्पयामि। पूर्णाहुतिं कुर्यात्। मूर्धानां दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजातमग्निं अविको सम्प्रस्य अनिरसितायै कुम्भ्यैतर्यो वहन्ति। पूर्णादर्विपरापत सुपूर्णा पुनरापत वसुदेव विक्रीणावह इकमूर्जघोषक्रतो स्वाहा। इदं पूर्णाहुत्यै नमः।
इकडे इकडे लांब. जा जा जा.
अग्निसमिदः सप्तजिह्वाः सप्तऋषयः सप्तधामप्रियाणि सप्तहोत्राः सप्तधात्वा जजन्ते सप्तयोनिराप्रेण स्वाहा। यत्कर्मणा शरीरं दत्त्वा न्यूनविहाकरम्।
महाप्रसाद आणि कीर्तनाच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत लाभ घेतला. दशरथ दिंडे, संतोष दिंडे, दीपक दिंडे, आशुतोष दिंडे यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ग्राहकांनी एकदा भेट द्यावी. माऊली साडी होलसेल टेक्सटाईल मार्केट आणि रेडीमेडच्या शुभारंभनिमित्त शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती लोकजागर वृत्तवाहिनीशी बोलताना आशुतोष दिंडे यांनी दिली.
आपण सर्वजण या दे- देशातील अ, भूमिपुत्र आहोत किंवा मतदार आहोत आणि आपल्या देशाला भारत माता काय म्हणलं जातं बघा, भारत माता जातं, भारत माता म्हटलं जातं. मग बघा आपण सर्व त्या भारत मातेचे लेकर आहोत की नाही? आपण कोण आहोत? भारत मातेचे लेकर आहोत. जसं बघा जन्माला आलेला मुलगा आपल्या आईला का दुःख देतो का? कशा दुःख देतो त्याला पण म- त्याला सुपुत्र म्हणतील का? जसा बघा जन्म आलेला मुलगा आपल्या आईला काय दुःख देत त्रास देतो लक्षात घ्या. त्याप्रमाणे आपणही भारत मातेचे लेकर असताना आपलं कर्तव्य सुद्धा काय आहेत, मग आपण सुद्धा काय क- कर्तव्य केलं पाहिजे? या भारत मातेची सेवा. कोणा सेवा करायची आपल्याला? अर्थात देशभक्ती काय करायची? म्हणून बघा सर्व मतदार लक्षात घ्या, ही देशभक्ती करत असताना आपल्याला काय करायचं नाही, देशद्रोही बनायचं नाही. काय बनायचं नाही? लक्षात घ्या, देशद्रोही बनायचं नाही. तर काय बनायचं आपल्याला? देशभक्त काय बनायचं आहे? देशभक्त बनायचं आहे. आणि ज्या माऊलीचे भारत मातेचे आपले उपकार आहेत ते उपकार या लोकसभेच्या मध्ये आपल्याला काय करायचे आहेत? त्या त्या मातेचे फेडून आपल्या त्या मातेचा आशीर्वाद घ्यायचे आहेत. जय बाबाजी, जय भारत. आणि अ, मा- मा- माऊली होलसेल हां हां टेक्स्टाईल टेक्स्टाईल मार्केट म्हणजे या ठिकाणी मग आपल्या सर्वांना काय उपलब्ध होणार आहेत? वस्त्र म्हणजे वस्त्र वस्त्र लक्षात घ्या, अनेक प्रकारचे वस्त्र माणसाला लागतात. अशा दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं असून त्या गुरूंनी विधियुक्त पूजापाठ केला, हवन केला की नाही? कारण वास्तुशांतीची का गरज आहे मला लक्षात घ्या. कारण या पृथ्वीला मृत्यूलोक काय मृत्यूलोक म्हणलं जातं. मृत्यूलोक म्हणजे काय? अशी कोणती जागा नाही त्या जागेवर कोणाचा मृत्यू झालेला नाही. बघा प्रत्येक जागेवर किडा मुंगी पशु पक्षी कोणाचं बघा मृत्यू झाले म्हणजे दोष ती जागा दोषयुक्त आहे. काय दोषयुक्त जागा लक्षात घ्या. अशा दोषयुक्त जागा असलेल्या ठिकाणी आपण एखादं पवित्र कार्य करत असताना त्यात विघ्न संकट येऊ नये आणि मग ते दोष दोषमुक्त ती जागा व्हावी. त्या ठिकाणी लक्ष्मीचं आगमन व्हावं, महालक्ष्मीचं आगमन व्हावं, भगवंताचं त्या ठिकाणी आगमन व्हावं म्हणून आपल्या धर्मशास्त्राने वास्तुशांती सोहळा सभाषण पूजापाठ त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि त्याप्रमाणे आमचे दशरथभाऊ दिंडे यांनी गुरूंच्या माध्यमातून मंदिरघोषाच्या माध्यमातून यजमानांना त्या ठिकाणी सहभागी करून विधियुक्त पूजापाठ या ठिकाणी समोर झालेला आहे. कारण बाबाजी काय म्हणायचे, विधियुक्त लग्न, विधियुक्त पूजा याला डर डर डरस लक्षात आहे. म्हणून म्हणून या ठिकाणी ज्या दशरथ आपल्या का सर्वांच्या सेवेसाठी, का सर्व सेवांसाठी, सर्वांच्या सेवेसाठी हे दुकान या ठिकाणी खुलं केलं खुलं केलं काय किंवा सुरू केलं आहे. आज आजच बाबांनी विचार किती वर्ष झाले बरं का, नऊ नऊ वर्षा नऊ वर्षापूर्वी ज्या ठिकाणी हे असं दुकान या ठिकाणी उद्घाटन झालं होतं का, आणि नऊ तब्बल नऊ वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी आता ते दुकान कसं होतं ना, आता किती वा किती वाढलं असं का हो? बाबांनी सहज म्हटलं त्या दुकानापेक्षा नऊ पट का हो, नऊ फूट बरं नऊ पट या दुकानात तेव्हा या ठिकाणी प्रगती झाली आहे. म्हणून टाळी वाजवून आपण.
माझे नाव दशरथ दिंडे. माऊली साडी होलसेल टेक्सटाईल मार्केट, लाखलगाव, रामाची या ठिकाणी परमपूज्य शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते व निवृत्ती महाराज इंदुरकर यांच्या हस्ते भव्य असं भव्य दिव्य असं उद्घाटन झालेलं आहे. तर सर्व ग्राहकांनी कृपया याची नोंद घ्यावी, एकदा अवश्य भेट द्या, हीच विनंती.
आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या, ब्रँडेड कंपनीच्या साड्या, नऊवार, शूटिंग शर्टिंग, पार्टीवेअर साड्या, डिझायनर साड्या, काठपदर साड्या, digital print, catalogue, Laxmipati designer print. बस. आपल्या इथे shooting shirting sari, dress material, ladies wear, under garments, all प्रकारच्या साड्या, ब्रँडेड डिझायनर साड्या, catalogue piece, Laxmipati digital print, designer net, super net, catalogue, Vipul digital print, काठपदर, शूटिंग शर्टिंग वगैरे सर्व दुकानात उपलब्ध आहे. तरी एकदा आपण सर्वांनी अवश्य भेट द्या. माऊली साडी होलसेल टेक्सटाईल मार्केट, लाखलगाव, रामाचे, तालुका जिल्हा नाशिक.
नमस्कार. माऊली साडी होलसेल टेक्सटाईल मार्केट हे लाखलगावला आम्ही नवीन शॉप ओपन केलं आहे. या ठिकाणी सगळं फॅन्सी, डिझायनर, शालू, पैठणी, सर्व ऑल घागरे वगैरे सर्व मटेरियल मिळणार आहे. तरी आज उद्घाटनासाठी निमित्त श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते आज उद्घाटन पूर्ण झाले. तसेच हे पत्ता आमचा लाखलगाव, रामाचे, औरंगाबाद हायवे, नाशिक.
माऊली साडी सेंटर व टेक्स्टाईल मार्केटचे आज भव्य उद्घाटन झालेले आहे. जय बाबाजी भक्त परिवार हा मोठ्या संख्येने, तसेच पंचक्रोशीतील सगळी जनता, सगळे नागरिक मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. इथून पुढील वाटचालीस त्या भरभराटीने होणार आहे, कारण बाबाजींचा आशीर्वाद आहे. इथून पुढील त्यांच्या वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा.
गेल्या पाच सात वर्षापासून हे दुकान चालू आहे इथं आणि इंदूरकर आणि शांतिगिरी महाराज दरवर्षी येऊन याचं भूमिपूजन करतात, उद्घाटन करतात. त्यामुळं त्याची भरभराटीच झाली. पूर्वी भाड्यानं होता, पण तो आता स्वतः मालकीचं झालं आहे त्याचं आणि चांगल्या प्रकारचं गिराईक वगैरे सगळी व्यवस्थापन होते आणि खऱ्या अर्थानं त्यांना तो बाबाजीचा आणि इंदूरकर महाराजाचा खऱ्या अर्थानं आशीर्वाद आहे. आणि लाखलगाव हे लाखलगावमध्ये आमची दैवत असे का गावच्या लोकांपेक्षा बाहेरून येणाऱ्या माणसाला जास्त लवकर प्रसन्न होत.
LokJagar News, Lakhalgaon.